आज आपण बनवत आहोत बिना भाजणीची खमंग खुसखुशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी अशी ही चकली. ही चकली करताना आपल्याला कुठल्याही प्रकारची भाजणी वगैरे करायची गरज नाही आणि घरी असलेल्या साहित्यामध्ये आपण ही चकली तयार करू शकतो. आणि यापैकी जर एखादं जिन्नस आपल्याकडे नसेल तर त्याऐवजी आपण काय वापरू शकतो हे पण मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली ही चकली अजिबात तेलकट झालेली नाहीये, छान क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ही चकली फक्त पंधरा ते वीस मिनिटात तयार होतात. क्वांटिटीवरती डिपेंड आहे ऑब्व्हियसली, पण कुठलीही पूर्वतयारी वगैरे करायची गरज नाही आणि झटपट आपली ही चकली तयार होते. सध्या गौरी गणपतीचे दिवस आहे आणि गौराईसाठी मस्त अशा फराळाचे पदार्थ आपण करत असतो, तर त्यापैकी हीच एक चकली जी तुम्ही करू शकता आणि संध्याकाळी चहासोबत पण मस्त एन्जॉय करू शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, Mejwanibysonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही मस्त अशी रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपल्याला मेन इन्ग्रेडियंटमध्ये फक्त दोनच वस्तू लागणार आहे. एक आहे तांदळाचं पीठ आणि दुसरं आहे फुटाण्याची डाळ. तर सगळ्यात आधी आपण इथे तांदळाचं पीठ मोजून घेऊ. तर मी इथे दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेडीमेड पीठ आहे, तुम्ही घरी बनवलेलं जे पीठ असतं ते घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. त्यानंतर इथे मी पाऊण कप फुटाण्याची डाळ घेतलेली आहे किंवा डाळवं जे आपण चिवड्यामध्ये वगैरे घालतो ना ते आहे. तर हे भाजलेलं असतं ऑलरेडी, त्याच्यामुळे आपण हे घालणार आहोत. जर तुमच्याकडे हे नसेल तर फुटाणे असतात ना, त्याचे साल काढून घ्यायचे. जर ते असेल तुमच्याकडे तर त्याचे साल काढून घ्यायचे, ते वापरलं तरी चालेल. किंवा जर तुमच्याकडे या दोन्ही वस्तू नसेल तर बेसन घ्यायचं, याच प्रमाणात बेसन घ्यायचं आणि त्याला छान भाजून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिटं छान कमी गॅसवर त्याला भाजून घ्यायचं आणि ते बेसन यामध्ये घालायचं. तर हे बघा, हे जे आपलं डाळवं आहे हे मी बारीक करून घेतलेलं आहे. याला चाळायची वगैरे गरज नाही. आपण चकली करतो आहे, चकलीच्या साच्यातून आरामात हे पडतं, त्याच्यामुळे चाळण्याची वगैरे गरज नाहीये. फक्त एवढंच की छान बारीक करायचं. अगदी पिठी साखर वगैरे कशी अगदी बारीक करतो ना त्याच पद्धतीने आपण हे बारीक करून घेऊ. आणि आता हे यामध्ये घालू आणि हे एकदा मिक्स करून घेऊ. तर हे बघा, हे या पद्धतीने मी छान मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपण मोहन घालूया. तर इथे मी ज्या कपाने किंवा ज्या मापाने आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं ना त्याच मापाने आपल्याला तेल मोजून घ्यायचंय. तर आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर मोहन किती घालायचं, तर इथे पाव कप इतकं आपल्याला तेल घ्यायचंय किंवा मोहन घ्यायचं आहे. आपलं तांदळाचं पीठ दोन कप आहे, त्याला पाव कप किंवा त्यापेक्षा एखाद दोन चमचा कमी इतकं तेल घ्यायचं आहे.
आणि यामध्ये आपल्याला असं कडकडीत मोहन घालायचं आहे. तर हे बघा, हे तेल छान गरम झालेलं आहे आणि हे आपण यामध्ये घातलं. आता हे छान मिक्स करून घेऊ. जेव्हा आपल्याला एखादा पदार्थ कुरकुरीत हवा असतो त्यामध्ये असं गरम मोहन घालायचं असतं, ज्यामुळे आपली वस्तू, आपला जो पदार्थ आहे तो छान कुरकुरीत होतो. तर हे बघा, हे छान आपण मिक्स करून घेतलं. आता यामध्ये सगळे मसाले घालू. तर सगळ्यात आधी चवीपुरतं मीठ घालू, अर्धा चमचा हळद घालू, दीड चमचा मी इथे तिखट घातलेला आहे, दीड चमचा धणेजिरे पूड घालायचं. त्यानंतर थोडासा ओवा इथे क्रश करून घालू एक चमचा आणि दोन चमचे मी इथे तीळ घातलेला आहे. हे सगळे जे प्रमाण आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊ. हे बघा, हे सगळं छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये कोमट पाण्याने आपल्याला हे भिजवायचं आहे. तर मी इथे थोडंसं पाणी गरम करून घेतलं होतं. मी इथे दोन कप आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना, त्यासाठी दोन कप इतकं पाणी घेतलं, ते गरम केलं, पण त्यापैकी मी इथे दीड कप सुरुवातीला घातलेला आहे आणि जर नंतर लागेल ना तर तुम्ही यामध्ये ॲड करा. खूप आधीच सगळं पाणी ॲड करू नका. तर सुरुवातीला आपण दीड कप पाणी ॲड करून याला छान मिक्स करून घेतलं आणि यावर झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवू. तर यामध्ये या थोड्याशा गरम पाण्यामध्ये किंवा या कोमट पाण्यामध्ये हे पीठ छान मुरतं. बघितलं ना, अशी वाफ येते आणि एक दहा मिनिटांमध्ये हे जे पीठ आहे ते छान असं सॉफ्ट होण्यामध्ये मदत होते. त्यानंतर हे एका मोठ्या परातीमध्ये काढू आणि छान मिक्स करून घेऊ आणि मळून घेऊ. इथे दीड कप पाण्याचं अगदी परफेक्ट प्रमाण आहे, पण जर तुम्हाला थोडंसं पाणी लागत असेल तर हे जे आपण गरम केलेलं पाणी आहे किंवा कोमट पाणी आहे त्यानेच थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे तेच पाणी थोडं थोडं ॲड करायचं. आणि जशी आपण चकली करतो ना, कुठल्याही प्रकारची चकलीचं जे पीठ असतं त्याच पद्धतीचं हे पीठ मळून घ्यायचं. एकदम कडक नको, एकदम सॉफ्ट नको. जर सॉफ्ट असेल तर चकली जी आहे ती जास्त तेल पिणार आणि ती तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. आणि जर कडक असेल किंवा आपलं जे पीठ आहे ते जर आपण कडक मळलं तर मग आपली जी चकली आहे ना ती अशी कडक होते आणि अजिबात क्रिस्पी कुरकुरीत होत नाही. हे चांगलं पाच ते सात मिनिटं छान मी मळून घेतलं आणि त्यानंतर यातला छोटा गोळा या चकलीच्या साच्यामध्ये घातला आणि या पद्धतीने चकल्या तयार करून घेऊ. तर हे बघा, अजिबात तुटत नाही आणि छान आपल्या या चकल्या पडत आहे. आता आपण या तळून घेऊ. तर पहिलीची जी चकली आहे ना ती माझी अशी कढईला चिपकली आणि मग नंतर मी तिला काढायचा प्रयत्न केला तर ती तुटली. तर पण बाकीच्या ज्या चकल्या आहेत त्या आपल्या अजिबात तुटलेल्या नाही, तुम्ही बघू शकता.
चकली तळताना सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम असावं आणि त्यानंतर आपल्याला मीडियम गॅसवर या चकल्या तळून घ्यायच्या आहे. गॅस कुठेही कमी ठेवायचा नाही, कमी ठेवला तर आपल्याला या चकल्या आहेत त्या तेलामध्ये विरघळतात. गॅस मीडियम टू हाय ठेवायचा आहे. खूप असं कलर यायला लागला तर थोडा मीडियम करायचा, नाहीतर मग हायवरती ही चकली दोन्हीकडून मस्त तळून घ्यायची. तर हे बघा, आपल्या संपूर्ण चकल्या तयार झालेल्या आहे. खूप सुंदर झाल्या होत्या, छान क्रिस्पी कुरकुरीत आपल्या या चकल्या तयार झालेल्या आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे अजिबात हाताला तेल सुद्धा लागत नाहीये. यामधलं जे मोहनचं प्रमाण आहे, त्यानंतर आपण जे पीठ मळलेलं आहे, कोमट पाण्याने पीठ मळलं ना तर ही जी चकली आहे ती छान कुरकुरीत पण होते आणि शिवाय अजिबात तेलकट सुद्धा होत नाही. तर याच पद्धतीने अगदी पंधरा ते वीस मिनिटात या झटपट अशा चकल्या करून बघा. अगदी बिना भाजणीच्या, काही झंझट नाही, भाजणी करायचं टेन्शन नाही आणि चकली ही परफेक्टच होणार. आजची ही खमंग खुसखुशीत कुरकुरीत बिना भाजणीची चकली जर आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.